नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला अशा पैठणी साड्या दाखवणार आहे ज्या पाहता क्षणी तुमच्या विशलिस्टमध्ये जाणार आहेत. मोरपंखी नथी बुटीपासून गुलाबी आकाशी मॉडर्न पेस्टलपर्यंत या कलेक्शनमध्ये असे युनिक पर्याय आहेत जे तुम्हाला इतर कुठेच पाहायला मिळणार नाहीत. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटची साडी तर पाहता क्षणी फेवरेट होईल अशी आहे. चला सुरू करूया पहिल्या साडीपासून. पहिली साडी मरून गोल्डन कॉम्बिनेशन पैठणी. मंडळी, सर्वात आधी पाहूया ही मरून आणि गोल्डन या दोन क्लासिक रंगाच्या कॉम्बिनेशनमधील सिल्क साडी. या साडीवरील कोयरीच्या आकारातील सोनेरी जरीबुटी काम साडीला आकर्षक आकर्षण देते. विशेष म्हणजे या पैठणी साडीच्या पदरावर केलेले जरीकाम हे इतर साध्या पैठणीच्या जरीकामापेक्षा ठळक आहे. त्यामुळे साडीला खूपच समृद्ध आणि राजसी लुक मिळतो. या साडीची किंमत रुपये 8999 असून सध्या 83% डिस्काउंट असल्यामुळे इतकी सुंदर साडी तुम्ही फक्त 1529 रुपयांमध्ये विकत घेऊ शकता. दुसरी साडी हिरवी आर्ट सिल्क पैठणी. मंडळी, ही आहे एक अप्रतिम हिरव्या रंगातील पैठणी साडी. आर्ट सिल्कमध्ये येणाऱ्या या साडीवर केलेली हे नाजूक जरीबुटी काम साडीला एकदम फ्रेश आणि ग्रेसफुल लुक देते. या साडीचे वैशिष्ट्य म्हणजे काठावर असलेली गोल्डन जरीची इकत पॅटर्न बॉर्डर तिच्या आकर्षकतेला आणखी खुलवते. तर मोर, फुलं आणि पक्ष्यांची केलेली भरजरी पदरावरील डिझाईन साडीला एकदम कलात्मक रूप देते. या साडीमध्ये तुम्हाला 8 कलर ऑप्शन्स मिळतात. या साडीची किंमत रुपये 8999 असून सध्या 82% डिस्काउंट असल्यामुळे इतकी सुंदर साडी तुम्ही फक्त 1619 रुपयांमध्ये विकत घेऊ शकता. तिसरी साडी मोरपंखी नथी बुट्टी पैठणी. मंडळी, मोरपंखी रंगात येणारी ही पैठणी साडी पारंपरिक डिझाईनमध्ये येत असली तरी साडीवरील युनिक बुटी डिझाईनमुळे इतर साड्यांपेक्षा ही वेगळी दिसते. साडीवरील नथीची बुटी डिझाईन उठून दिसत आहे. साडीच्या पदरावर मोराची जरी डिझाईन केलेली आहे. तसेच साडीच्या पदराला टेसल्स लावले आहेत. ही साडी मोरपंखी आणि गुलाबी या दोन कलर कॉम्बिनेशनमध्ये खूपच सुंदर दिसत आहे. या साडीची किंमत रुपये 7750 असून सध्या 81% डिस्काउंट असल्यामुळे इतकी सुंदर साडी तुम्ही फक्त 1454 रुपयांमध्ये विकत घेऊ शकता. चौथी साडी पिवळी ऑर्गेन्झा पैठणी.
मंडळी, पिवळ्या रंगातील ऑर्गेन्झा फॅब्रिकमध्ये येणारी ही पैठणी साडी तुम्हाला मॉडर्न आणि क्लासी लुक देईल. साडीचे काठ सोनेरी रंगाच्या जरीमध्ये असून त्यावरती मुनिया डिझाईन केली आहे. पदरावरती जरतारीचा मोर नाचरा हवा या गाण्याला शोभेल असा या साडीचा पदर आहे. या साडीवर तुम्ही मोत्याची ज्वेलरी घालून पारंपरिक लुक करू शकता. या साडीची लांबी 5.5 मीटर असून त्यासोबत 80 सेंटीमीटर मापाचा ब्लाऊज पीस देखील उपलब्ध आहे. या साडीची किंमत रुपये 7400 असून सध्या 81% डिस्काउंट असल्यामुळे इतकी सुंदर साडी तुम्ही फक्त 1389 रुपयांमध्ये विकत घेऊ शकता. पाचवी साडी, गुलाबी आकाशी पेस्टल पैठणी. मंडळी, तुम्हाला जर पेस्टल रंग आवडत असतील तर ही आर्ट सिल्कची गुलाबी रंगातील पैठणी साडी तुमच्यासाठीच आहे. या साडीचा गुलाबी रंग आणि काठाचा आकाशी रंग असे कलर कॉम्बिनेशन सहसा पाहायला मिळत नाही. साडीच्या काठावरील कमळाच्या फुलांची डिझाईन डोळ्यात भरणारी आहे. तसेच साडीच्या पदरावरही मॉडर्न टचमध्ये कमळाची डिझाईन पाहायला मिळते. या साडीमध्ये तुम्हाला 5 कलर ऑप्शन्स मिळतात. या साडीची किंमत रुपये 6797 असून सध्या 70% डिस्काउंट असल्यामुळे इतकी सुंदर साडी तुम्ही फक्त 2039 रुपयांमध्ये विकत घेऊ शकता. मंडळी, हे कलेक्शन कसं वाटलं ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमची आवडती साडी आउट ऑफ स्टॉक होण्यापूर्वी डिस्क्रिप्शनमधील लिंकवर क्लिक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या धमाल कलेक्शनसोबत. तोपर्यंत धन्यवाद.